तर आज आम्ही आता या ठिकाणी श्रवण पारखे याच्या शेतामध्ये आलेलो आहोत बघा. इथं हा बघा श्रवण पारखे बघा, दिसतोय कसा हसतोय बघा, हे का. आणि तिकडे माऊली बघा, माऊली काय करतोय माऊली?
बसलोय
अरे पेरू तोडायचे नाहीत का?
तोडायच्यात.
अरे आपल्याला आज पूजा आहे का नाही स्वामी समर्थांची?
हो.
हा, त्या ठिकाणी आता आपण पेरू घेऊन जाणार आहोत बघा. बघा मस्त पेरू आहेत बघा. आता या ठिकाणी चांगला मस्त पेरू बघा इथं ठिकाणी बघा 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 आता. हा आता माऊली काय करतोय, पेरूची पिशवी सोडतोय बघा. याला फोम प्रसिद्ध आहे बघा, बघा फोम बघा मस्त आहे.
आता हे पिऊन आले.
हा काय कलर आहे बघा. दुसरी बी आता एकाच ठिकाणी दोन लागलेत बघा, एक मोठा आहे आणि एक छोटा आहे बघा. बघा याला म्हणतात फोम, फोम आणि हा वा मस्त, एकच नंबर. आता घेऊन जाऊया आपण आता प्रसाद म्हणून स्वामी समर्थांच्याला. बघा वा एकच नंबर.
नाही.
ही पेरूची शेती आहे बघा, पेरू सुपर पेरू लागलेले बघा.
इकडे ये.
हा एकदम पिकलेला आहे बघा. किती तोडे झाले सचिन आतापर्यंत? पाच सहा तोडे झाले बघा, पाच सहा तोडे. आता आता संपत आला, शेवट आहे त्या ठिकाणी, शेवट आहे शेवट. आपल्याला आता शेवट म्हणून प्रसाद आता घेऊन जायचं या ठिकाणी. श्रवण बघू बघा, जा घेऊन ठेवते आता बघा. या ठिकाणी आता बरेचसे पेरू लागले राहिलेत बघा. हे सगळे फोमने पॅक केलेले आहेत की जेणेकरून डास आणि त्याला डंक मारून आणि पेरू खराब होऊ नये म्हणून या ठिकाणी अशा प्रकारचे फोम त्या पेरूला लावले जातात बघा.